खांदा कॉलनीमधून शिवसेनेचे शिवाजी दांगट यांची उमेदवारी निश्चित, भाजपकडून भीमराव पोवार यांचे नाव चर्चेत. पनवेल महानगरपालिका निवडणुकीचे वातावरण तापले असून भाजप आणि महाविकास आघाडी यांच्यात चुरशीची लढत होणार आहे. पण भाजपमध्ये इच्छुकांची गर्दी झाली असल्याने उमेदवारी जाहीर करताना भाजपची नाकी नऊ येणार आहेत. फुटीचा जास्त भीती भाजपाला असल्याने वरिष्ठ नेत्याकडून सावधगिरी बाळगली जात आहे. स्वबळावर निवडणूक लढविण्याची बांग देणाऱ्या भाजपला अद्याप एकही उमेदवारी जाहीर करता आला नाही. मात्र काहींना निवडणुकीची तयारी करा असे सांगितले आहे. खांदा कॉलनीमधून शिवसेना उबाठा गटाकडून शिवाजी दांगट यांची उमेदवारी निश्चित असून भाजपकडून भीमराव पोवार यांच्या नावाची चर्चा आहे. ही निवडणूक भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादी युतीत निवडणूक लढवत असून भाजपला कुठल्याही परिस्थितीत सत्तेपासून रोखण्यासाठी शेकाप, शिवसेना उबाठा, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, मनसे, समाजवादी इतर पक्ष घेऊन महाविकास आघाडीत लढत आहेत. त्यामुळे पनवेल महानगरपालिकेची निवडणूक अटीतटीची होणार आहे.